नमस्कार. कवी साहित्यिक Ramchandra Ikare सर यांच्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील जमायला हवं नेमकं आयुष्य टिपायला हा लेख सादर करतोय मी सचिन विमल मदनराव वायकुळे, बार्शी, जिल्हा सोलापूर. माणसाच्या जीवनात असा अनेक वेळेला प्रसंग येतो की त्याला मागे वळून बघावंसं वाटतं. हे मागे बघणं म्हणजे एका क्षणात आयुष्य स्कॅन केल्यासारखं असतं आणि ही स्कॅनरची भूमिका पार पाडत असतं आमचं मन. या मागे वळून बघण्यात अनेकदा सद्यस्थिती हेच कारण असतं. ती पडताळणी असते प्रवासाची. यशाच्या उंच शिखरावर अथवा अपयशाच्या खाईत लोटल्यावर या मागे वळून बघण्याची इच्छा तीव्रतेने होत असते. उंच डोंगर माथ्यावरून एखादं गाव पाहिल्यावर जशी छोटी छोटी घरं, आखीव रेखीव शेती, ठिपक्यांसारख्या अनेक आकृत्या दिसतात. पाऊलवाट दिसते. अगदी तसंच यशाच्या उंच शिखरावरून मागे वळून बघत असताना दिसत असतात आपल्याच संघर्षाच्या अथवा प्रवासाच्या त्या पाऊलवाटा. त्या वाटेतील माणसं आणि दिसून येतात आयुष्यातील अनेक टक्के टोणपे त्या आखीव रेखीव शेतांसारखी. लहान लहान ठिपक्यांसारख्या दिसणाऱ्या आकृत्यांना आपणच परिश्रमाने सजवून स्वयंप्रकाशित चांदण्यात परावर्तित केलेलं असतं. त्या वाटेतील प्रत्येक माणूस आज आपल्याकडे कौतुकाने पाहतोय हे आपल्याच भारलेल्या नजरेला जाणवत असतं. या उलट अपयशाच्या खाईत लोटलेला माणूस मागे वळून बघताना त्याला जाणवतं आपल्या भोवतालचा संकटमय खडकाळ प्रदेश. त्याला जाणवते उंचच्या उंच यशाची डोंगर कपारी की जी आता भूतकाळ झाली आहे. उंच झालेल्या माणसाला हा हाकही देऊ शकत नाही, कारण कैक वेळा यानेच अशा हाका दुर्लक्षित केलेल्या असतात. याला दिसत असतात आपल्याच चुकांच्या पाऊलखुणा. भोवतालच्या दुर्लक्षित केलेल्या माणसांचे चेहरेही त्याला भीतीदायक वाटू लागतात. अशा वेळी पश्चातापाच्या कैक ठिपक्यांनी गुदमरून गेलेलं असतं मन आणि जीवनाला आलेला असतो अस्ताव्यस्तपणा. खरं तर हे मागे वळून बघणे म्हणजे आपणच आपल्या जीवनाची केलेली समीक्षा असते. या समीक्षेच्या प्रत्येक क्षणाला आपल्याच दृष्टिकोनातून लावलेला एक चष्मा असतो. या समीक्षेच्या तो दाखवित असतो आपल्याच मनातील भावभावनांच्या दिशेतून मागील आयुष्य आणि याच मागे वळून बघण्याच्या प्रक्रियेतून आखत असतो पुढे जगण्याची दिशा. मला वाटतं जर का पुढे जगण्याची दिशा ठरवायची असेल तर ती सकारात्मक दृष्टिकोनातून ठरविता यायला हवी. यश अपयशाच्या चौकटीपेक्षाही समाधानाच्या कोपरा शोधता यायला हवा.
भूतकाळातील गिरगुट्टाचा चाचपड्यापेक्षाही त्याही क्षणांना रेखाटलेली गेलेली असंख्य जीवनचित्र दुर्लक्ष न करता त्यातलं भावविश्व टिपता यायला हवं. अगदी अलीकडच्या विज्ञान युगातील उदाहरण द्यायचं झाल्यास आज अनेक ठिकाणी आपल्याला QR code पाहायला मिळतो. कागदावर उमटलेला QR code पाहिल्यावर किती गिचमिड आहे हा असं आपल्याला वाटतं, पण त्यावर स्कॅनर धरल्यावर कदाचित त्या आड दडलेलं एखादं सुंदर गाणंही कानावर पडतं आणि मग हे गाणं कानावर पडल्यावर पुन्हा कोणी त्या QR कोडच्या गिचमिडपणाकडेही पाहत नाही. म्हणजे काय, तर हा स्कॅनर नेमके ते टिपतो. मग आम्हालाही जमायला हवं नेमकं ते टिपायला. म्हणजे मग आयुष्यातला नको असणारा गिचमिड भाग आपोआपच दुर्लक्षित होईल. धन्यवाद.